नमस्कार मित्रांनो, भारतीय चित्रपटसृष्टीत भारत कुमार या नावाने ओळखल्या जाणाऱ्या दिग्गज अभिनेत्यांची प्राणज्योत मावळलेली आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांनी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी धीरूभाई अंबानी रुग्णालयात आज अखेरचा श्वास घेतलेला आहे. काहीच दिवसापूर्वी त्यांना तब्येत बरी नसल्याच्या कारणाने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांच्या निधनाने सिनेसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. अभिनेते मनोज कुमार यांनी अनेक अजरामर भूमिका साकारल्या. त्यांच्या देशभक्तीपर चित्रपटांमुळे त्यांना एक वेगळी ओळख मिळाली होती. आपल्या संवेदनशील अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडणाऱ्या या अभिनेत्याने अभिनयासोबतही इतरही बऱ्याच क्षेत्रामध्ये आपली ओळख निर्माण केलेली होती. देशभक्तीपर चित्रपटामुळे मनोज कुमार यांना ओळखलं जायचं. चाहत्यांनी त्यांना भारत कुमार हे नाव दिले. मेरे देश की धरती या त्यांच्या गाण्याचे स्वर कानावर पडताच त्यांचा चेहरा डोळ्यासमोर उभा राहतो. या अभिनेत्याने आज जगाचा निरोप घेतलेला आहे. अभिनेते मनोज कुमार यांचा जन्म चोवीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी पाकिस्तान येथील एबटाबाद येथे झाला होता. हरियाली और रास्ता, ओ कौन थी, हिमालय की गोद में, दो बदन, उपकार, पत्थर के सनम, नीलकमल, पूरब और पश्चिम, रोटी कपडा और मकान, क्रांती हे त्यांचे गाजलेले सिनेमे आहेत. या सिनेमासृष्टीतील त्यांच्या अभिनयाचे खूपच कौतुक झाले. भारतीय सिनेसृष्टीतील योगदानाबद्दल मनोज कुमार यांना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पद्मश्री आणि दोन हजार पंधरामध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.